त्या ठिकाणी बीडीडी चाळीमध्ये मांडल्या होत्या. पण खरं म्हणजे ती सभा झाल्यानंतर काही लोकांच्या घरी जाण्याची मला संधी मिळाली किंवा तो प्रसंग आला आणि त्यावेळी मी बघितलं की बीडीडी चाळीमध्ये तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्षापासून राहणारे लोक कशा अवस्थेमध्ये राहत आहेत. अतिशय वाईट अशा प्रकारची ती अवस्था होती. सीलिंग खाली पडत होतं, ती एक रूम होती, काही नुसते पडदे लावलेले होते. मला असं वाटतं की म्हणायला ती चाळ होती, पण झोपडपट्टीपेक्षा देखील वाईट परिस्थिती ही तिथल्या अनेक लोकांकडे मला पाहायला मिळाली. आणि त्यावेळेस असं वाटलं की खरोखर ही सगळी मंडळी इतक्या हाल अपेष्टा सहन करत या ठिकाणी राहत आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं त्यावेळी आपण हा निर्णय केला की आतापर्यंत आपण मागण्या करत होतो, पण आता मागण्या पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आणि मग बीडीडी चाळीच्या पुनर्वसनाचा जो मुद्दा आहे तो आपण ऐरणीवर घेतला. खरं म्हणजे आपल्याला मला सांगितलं पाहिजे की अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या. नव्वद वर्षाचे लिटिगेशन्स होते, ते सगळे लिटिगेशन्स एक एक करत आपण पार पाडले. पण त्यात सगळ्यात महत्वाचा काही भाग असेल तर मी साधारण अभ्यास केला की गेले वीस पंचवीस वर्ष बीडीडीच्या बद्दल बोललं जातं, पण बीडीडीचा पुनर्विकास का होत नाही? तर माझ्या लक्षात आलं की हा पुनर्विकास कुठला तरी builder, कुठला तरी विकासक करेल अशा अपेक्षेने त्या ठिकाणी सोडलेला आहे. आणि मग दरवेळेस एक नवीन builder येणार, तो काहीतरी आराखडे तयार करणार, त्या ठिकाणी लोकांचे कन्सेंट घेणार आणि लोकांना काहीतरी स्वप्न दाखवणार आणि त्याच्यानंतर ते काम होणार नाही. असे कित्येक चार पाच आराखडे त्या ठिकाणी तयार झाले, पण कुठलाच आराखडा हा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकला नाही. कारण बिल्डरला इंटरेस्ट असायचा तो मला सेलेबल किती मिळेल याच्यामध्ये. आणि म्हणून आपण जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना तयार झाल्या, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन तयार झाले, वेगवेगळे builder फिरायचे. कोणी म्हणायचं मी तीनशे स्क्वेअर फूट बोलतो, कोणी म्हणायचं तीनशे दहा देतो, कोणी म्हणायचं तीनशे पंचवीस स्क्वेअर फूट देतो. आणि मग अशा या सगळ्या वातावरणामध्ये त्यावेळी मी ही संकल्पना मांडली. आमचे झेंडे साहेब या ठिकाणी आहेत. मी म्हटलं बिल्डरची आवश्यकता काय आहे? आपण समजा म्हाडा एवढं मोठं आपण त्या ठिकाणी तयार केलेलं एक संघटन आहे ज्याच्याकडे मुंबईकरांना घरं देण्याची आपण व्यवस्था केली आहे, म्हाडानेच builder का होऊ नये, म्हाडानेच हे redevelopment का घेऊ नये? आणि म्हणून आम्ही निर्णय केला आणि आम्ही सांगितलं की builder तीनशे देतोय ना, म्हाडाला काही खूप प्रॉफिट कमवायचं नाही, या म्हाडाला इथे सेलेबल करून याला क्रॉस सबसिडाईज करायचं आहे, याच्यामध्ये म्हाडाच्या खिशातनं पैसे जाणार नाही एवढंच आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणून आपण निर्णय केला की आमच्या रहिवाशांना एकशे साठ नाही, तीनशे नाही, तर पाचशे चौरस फूट जागा ही त्या ठिकाणी आपण देऊ.
आणि त्यानंतर त्या संदर्भात जवळपास तीन वेगवेगळ्या कॅबिनेट बैठकांमध्ये वेगवेगळे निर्णय आपण घेतले. या सगळ्या केसेस, त्याच्यानंतरही केसेस झाल्या. काही लोक म्हणाले आम्हाला जुना कधीतरी चौऱ्याण्णव साली एलओआय दिला होता आणि म्हणून आम्हाला आता आमचा तो अधिकार आहे. मग चौऱ्याण्णव सालच्या एलओआय वर आपण कोर्टापर्यंत लढलो आणि सांगितलं की एलओआयचा प्रश्नच नाही, आम्हाला विकासक नकोच आहे. आता जर सरकार स्वतः हे करणार असेल तर विकासकाचं काय काम आहे? आणि शेवटी कोर्टानेही आपल्या बाजूने निर्णय दिला आणि आपण ते टेंडर केले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.